नमस्कार, आज आपण बघूया डायबिटीज पेशंटसाठी थालीपीठ रेसिपी. तसेच ज्यांना झपाट्याने वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा अगदी परफेक्ट थालीपीठ रेसिपी आहे. डायबिटीज पेशंटना ज्वारी, नाचणी हे धान्य डॉक्टर खायला सांगतात, तर त्याचाच वापर करून हे थालीपीठ बनवलेलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये खूप खमंग थालीपीठ तयार होतं. चला तर मग बघूया अतिशय सोप्या पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ कसे बनवायचे ते बघूया. तर इथे एक मोठं भांडं घेतले, त्याच्यामध्ये साधारण दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतले. आता त्याच्यात एक कप नाचणीचं पीठ घालणार आहे. नंतर त्याच्यात लसूण, जिरं आणि ओवा हे एकत्र वाटून पेस्ट केली आहे ते घालायचं. आता त्याच्यात अर्धा छोटा चमचा हळद घातली आणि एक मोठा चमचा लाल तिखट घातले. तुम्ही याच्यात हिरवी मिरची ठेचून सुद्धा घालू शकता. नंतर चवीनुसार मीठ घातलं. आता याच्यात एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घातला. कांदा भरपूर घालायचा म्हणजे थालीपीठ छान लागतं, त्याच्यासाठी एक मोठा कांदा घातलेला आहे. नंतर याच्यात बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची. तुम्ही याच्यात बारीक चिरलेली मेथी, पालकची भाजी हे सुद्धा घालू शकता किंवा गाजर खिसून, भोपळा खिसून हे सुद्धा घालू शकता. आता सुरुवातीला हे असंच पाणी न घालता कोरडंच मिक्स करायचे, म्हणजे जी लसूण पेस्ट, मीठ, तिखट घातले ते सगळं छान एकत्रित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायचंय. पीठ भिजवते वेळी खूप जास्त घट्ट भिजवायचं नाही, नाहीतर थालीपीठाला साईडने चिरा जातात थापतेवेळी. त्याच्यामुळं भाकरी बनवण्यासाठी जसं पीठ भिजवतो आपण त्याच पद्धतीने हे पीठ भिजवायचं आहे. थोडंसं पातळ झालं तरीसुद्धा चालेल, पण खूप घट्ट भिजवू नका. थालीपीठसुद्धा कडक होतात पीठ घट्ट भिजवलं तर, आणि साईडने चिरासुद्धा जातात. तर आता ज्वारीचं भाकरी बनवतो त्याप्रमाणे हे पीठ मळून घेतले. दहा मिनिटं हे पीठ असंच साईडला ठेवून द्यायचं झाकून. दहा मिनिटानंतर इथे एक कॉटनचा कापड घेतलाय. नेहमी धपाटे थालीपीठ बनवण्यासाठी मी असा एक कापड बनवलाय, तोच वापरते. स्वच्छ धुवून घेतलाय. आता ओला करून घ्यायचा कापड पाणी टाकून.
आता पिठाचा एक गोळा घेतलाय छोटा आणि त्याला हातावरती असा थोडासा चपटा आकार द्यायचा आणि थालीपीठ आता थापून घ्यायचंय. याच्यामध्ये फक्त ज्वारी आणि नाचणीच्या पिठाचा वापर केलाय, गव्हाचं पीठ टाकलेलं नाही, त्याच्यामुळं खूप जास्त चिकटपणा नसतो या पिठामध्ये. म्हणून साईडने थोड्या थोड्याशा जर चिरा जात असतील तर अशा प्रकारे एका हाताने थालीपीठ थापायचं आणि दुसऱ्या हाताने सपोर्ट द्यायचा साईडने, म्हणजे जास्त चिरा नाही जात. चिरा गेल्या तरी त्या हाताने थापून छान प्लेन करून घ्यायचं. आणि इथे थालीपीठ छान थापून घेतलेलं आहे. थापतेवेळी खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड थापायचं नाही, तर थापून झाल्यानंतर त्याच्यावरती थोडेसे तीळ टाकलेले आहेत, दिसायलाही छान दिसतं आणि टेस्टसुद्धा छान लागते. आता याला एक होल पाडायचा आहे मध्यभागी अशा प्रकारे बघा. आणि इथे हे थालीपीठ थापून तयार झालेलं आहे. आता भाजून घेऊया. तव्याला थोडंसं तेल लावायचं सुरुवातीला आणि हे थालीपीठ तव्यावरती टाकायचं आणि अलगद कपडा ओढून काढायचा आहे थालीपीठवरचा. हे थालीपीठ छान भाजून घ्यायचे. भाजतेवेळी थोडंसं तेलाचा वापर करू शकता. सुरुवातीला एक थालीपीठ भाजतेवेळी तव्याला चिटकतं, त्याच्यामुळं पहिल्या थालीपीठाला थोडंसं जास्त तेलाचा वापर करू शकता, पण नंतरचे थालीपीठ तवा रुळल्यामुळं थोडंसं तेलाचा वापर करून बनवले तरीसुद्धा छान बनतात. त्याच्यामुळं सुरुवातीला थालीपीठ पहिलं तव्याला चिटकतं म्हणून थोडंसं जास्त तेल टाकू शकता. आता हे थालीपीठ छान दोन्ही साईडने खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर रंग आलाय थालीपीठाला, बघू शकता. खूप टेस्टी होतं हे थालीपीठ. आता याचप्रमाणे बाकीचे थालीपीठसुद्धा छान खरपूस भाजून घेणार आहे. अजून एक थालीपीठ थापून दाखवते बघा. अशा प्रकारे एका हाताने थापायचं आणि दुसऱ्या हाताने साईडला सपोर्ट द्यायचा, म्हणजे जास्त चिरा नाही जात. आणि हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. बाकीचे सगळे थालीपीठ अशाच पद्धतीने थापून आणि खरपूस भाजून घेतलेले आहेत. थालीपीठाला खूप सुंदर रंग आलेला आहे. गरमागरम थालीपीठ दही किंवा सॉस बरोबर किंवा असं जरी खाल्लं काहीच न लावता तरीसुद्धा खूप छान टेस्टी लागतं. डायबिटीजच्या पेशंटसाठी तर अगदी परफेक्ट रेसिपी आहे. हे थालीपीठ जर नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये, संध्याकाळच्या जेवणामध्ये खाल्लं तरी ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे.
कमी तेलाचा वापर करून अतिशय पौष्टिक असं हे थालीपीठ बनतं. बाकीचे सगळे थालीपीठ बनवून झालेले आहेत आणि बघू शकता खूप सुंदर हे थालीपीठ झालेले आहेत. नाचणीचं पीठ नसेल तर फक्त ज्वारीचं पीठ वापरून सुद्धा तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता. हे थालीपीठ सगळ्यांसाठीच अतिशय पौष्टिक आहे, त्याच्यामुळं बनवून बघा अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ. अतिशय पौष्टिक आणि खमंग थालीपीठ तयार होतं ज्वारीच्या पिठापासून. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच छान छान रेसिपीजसाठी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.